नमस्कार मंडळी, आज आपण कुकरमध्ये झटपट असा अख्खा मसूर कसा बनवायचा ते बघणार आहोत. हिरव्या वाटणातला अख्खा मसूर मी बनवणार आहे. रोसिप रेसिपी एकदम सोपी आहे, झटपट आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. कुकर घेतलेला आहे मी. कुकरमध्ये मी हे दोनशे ग्राम अख्खा मसूर टाकते आहे. अख्खा मसूर अख्खा मसूर बोलतं कोण, काळी डाळही बोलतं. तो अख्खा मसूर चांगला धुवून घेतलेला आहे मी. तर आता याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी टाकते. दोन ग्लास पाणी टाकून झाले. आता मी याच्यामध्ये मोठे दोन टोमॅटो बारीक कापून टाकणार आहे. टोमॅटो कापून टाकले की याच्यामध्ये एक चम्मच मीठ टाकणार आहे मी आणि कुकरचं झाकण लावून ह्याच्यात चार शिट्ट्या काढून घेणार आहे. जर तुम्ही मसूर भिजवला तर तुम्हाला चार शिट्ट्या काढायची गरज नाही, दोन शिट्ट्यामध्ये तुमची मसूर शिजेल. माझं भिजवलेला नव्हता मसूर म्हणून मी शिट्ट्या काढल्यात. आता मी आपण हिरवं वाटण तयार करणार आहोत. मी हा अर्धी वाटी नारळ घेतलेला आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं घेतलेलं आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक मुठ्ठी कोथिंबीर घेतलेली आहे. हे मी हिरव्या वाटणातली मसूर करणार आहे. त्याचं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे जाडसर. हे बघा, अशा प्रकारे हा वाटण करून घेतलेला आहे. आता आपली डाळ झाली का बघूया. हे बघा, आपला मग अख्खा मसूर मस्त शिजलेला आहे. हे बघा, छानपैकी मस्त मऊ शिजलेला आहे. टोमॅटो एकदम मॅश झालेला आहे. तरी थोडंसं चमच्याच्या साहाय्याने आपण मॅश करून घेऊया. चला आता आपण फोडणी देऊया. कढई ठेवले, कढईमध्ये दोन ते तीन पळ्या तेल टाकलेलं आहे मी. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये एक चम्मच जिरं टाकायचं. जिरं चांगलं फुललं की त्याच्यामध्ये एक चम्मच मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली फुटली पाहिजे. आता मी हा बारीक चिरलेला कांदा आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला, तो बारीक चिरून घेतलेला आहे. तो चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया. कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे आपण हिरवं वाटण वाटलं होतं ते टाकूया आणि वाटणही चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. बघा, मस्त वाटण परतून झालेले आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच धने पावडर आहे, अर्धा चम्मच घरचं लाल तिखट आहे, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर आहे आणि अर्धा चम्मच जिरा पावडर आहे. मसाले मी थोडे कमीच वापरलेले आहेत, कारण की आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली होती म्हणून.
मसाले छान परतून झाले की आपण त्याच्यामध्ये आपलं शिजलेला अख्खा मसूर टाकूया. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी रेसिपी आहे ही. बघा व्यवस्थित मिक्स करून घेऊया, लागेल तसं पाणी टाकूया आणि ह्याला छान आता एक उकळी येऊ देऊया आपण. तुम्हाला किती घट्ट किती पातळ पाहिजे नाही, डब्याला न्यायचं असेल तर थोडं सुकी पण ठेवू शकता तुम्ही अशा प्रकारे. हे बघा किती मस्त आपली अख्खी मसूर तयार झालेली आहे. छानपैकी उकळी आलेली आहे याला. ही अख्खी मसूर तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर सर्व करू शकता. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.